शहरात छत्रपती शिवाजी चौक ते बी एड सी ऑफिस कार्यालय रोडवर भरत असलेल्या बुधवार रविवार अशा दोन दिवस भरणाऱ्या आठवडी बाजारासाठी व भाजीपाला मार्केटसाठी रोज होणाऱ्या बीटसाठी शासनाने कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून द्यावी व भाजीपाल्याचे मार्केट बांधून देण्यात यावे या मागणीचे अनेकदा माजलगाव नगर परिषदला निवेदन पत्रव्यवहार केला, मात्र नगर परिषदेने या मागणीला प्रत्येक वेळी केराची टोपली दाखवली आहे. म्हणून शेतकरी, व्यापारी व जनतेच्या हिताचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी शेतकरी नेते श्रीराम कोरडे यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे व बुधवार रोजीचा आठवडी बाजार हा माजलगाव नगरपरिषद समोर भरवला आहे.
जय जवान जय किसान. लवकरात लवकर मान्य करावी व अशी माझी मार्केटला बांधणी द्यावी यासाठी मी आज आंदोलन करीत आहे. जय जवान जय किसान. आजपर्यंत जर या शासनाने या मार्केटची जर हे केली नसेल तर त्यासाठी मी आज लवकरात लवकर या शासनाने माझ्या मा- मागणीची हे करावी. तरी देखील व या किती दिवसापासून हे करत आहे तरी देखील एक देखील माणूस आलेला नाही. तरी देखील शासनाने आज या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना यांनी लवकरात टाकण्याची माझी दक्षता घ्यावी ही नम्र विनंती. तसेच या आंदोलनात थोडं पाहिजे. मागणी अशी आहे की माजलगाव शहरातील बुधवार रविवार रविवार आठवडी बाजार बीट यासाठी संबंधित कडून व शासनाकडून कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून मार्केट बांधून देण्यात यावे यासाठी माझं, कारण आज अशी परिस्थिती आहे की भाजीवाले भाजी विक्रेते हे एकदम चिंचगावान ते संभाजी चौक आहे ना, त्या त्या रोड एकदम रोडला हायवे रोडला बसतात. त्यामुळे कोणाचे बी जीवित जीविताला एकदम धोका असल्यामुळे त्यामुळे माझी मागणी आहे की नगर परिषद माजलगाव यांनी मार्केट बांधून द्यावे व सुसज्ज असे मार्केट बांधून द्यावे. कारण की आज एवढे जीव शेतकऱ्याची अवस्था दुर्दशा झालेली आहे की त्यामुळे त्यासाठी मी आज ह्या या मागणीसाठी जिल्हा परिषद जिल्हा परिषद समोर माझा माझे धान्य व माल यांचा निषेध करून.